अवैध धंदे बंद करा अन्यथा पोलीस स्टेशन समोर आंदोलन. तासगाव तालुक्यातील अवैध धंदे बंद करा अन्यथा तासगाव पोलीस स्टेशन समोर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी शरद पवार गटाने दिला आहे. तासगाव तालुक्यात अवैध धंदे, मटका, जुगार, वाळू तसेच कॅफे सेंटर हे त्वरित बंद करावेत, अन्यथा दिनांक अठ्ठावीस रोजी राष्ट्रवादीचे युवा नेते रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात येईल, असे निवेदन तासगाव पोलिसांना दिले आहे. निवेदनावर तालुका अध्यक्ष विश्वास पाटील, शहराध्यक्ष गजानन खुजट यांच्यासह पदाधिकारी यांच्या सह्या आहेत. SANGLI MAHANAGAR MARATHI NEWS Sangli, मुख्य संपादक प्रकाश लोंढे तसेच कार्यकारी संपादक अरुण येडके.
Best in class performance plus smart features that you love. T V S Star City Plus.
ये होई ना स्टार वाली बात.